तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व मी स्वागत करतो आपले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून या विषय संदर्भात नवीन नवीन माहिती व डेलीचे अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवर सहजरित्या मिळून जाईल. तर मित्रांनो, आज एक अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची आहे. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अत्यंत महत्त्वाची माहिती मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून जाईल आणि तुम्ही यूट्यूबचं थंबनेल बघूनसुद्धा तुम्हाला या ठिकाणी समजलं असेल की माहिती काय या संदर्भात आहे. तर तिचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर जसं की मित्रांनो तुम्ही स्क्रीनवर सुद्धा या ठिकाणी बघू शकता. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, शासनाचे वैधानिक महामंडळ, दिनांक इथे बघू शकता मित्रांनो चार चार दोन हजार पंचवीस, कालच आलेला कालच आलेली अपडेट आहे मित्रांनो, कार्यालयीन आदेश आलेला आहे कालच. तर काय आहे मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, प्रशिक्षणासाठी बोलविण्यात येणाऱ्या अकराशे एकावन्न पुरुष उमेदवारांसाठी सूचना. तर मित्रांनो, प्रशिक्षणासाठी अकराशे एकावन्न पुरुष उमेदवारांना या ठिकाणी परत बोलवण्यात आलेले आहे. तर यामध्ये बरीचशी माहिती दिलेली आहे, ती माहिती तुम्ही या ठिकाणी शेवटपर्यंत बघा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला ही माहिती या ठिकाणी समजून जाईल नेमकं या ठिकाणी त्यांनी काय सांगितलेलं आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आपण ही माहिती इथे सविस्तर बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातर्फे महाराष्ट्र राज्य police शिपाई भरती दोन हजार एकवीसमधील प्रतीक्षाधीन यादीतील उमेदवारांची महामंडळात पुरुष सुरक्षा रक्षक कंत्राटी पदासाठी निकष पडताळणी करून भरती प्रक्रिया सन दोन हजार तेवीसपासून राबविण्यात येत असून त्यामध्ये आपली police भरतीतील प्रतीक्षाधीन व इतर पात्र निकष पडताळणी करून आपली अंतिम यादीमध्ये भरती प्रक्रियेद्वारे महामंडळात प्रशिक्षणासाठी निवड करण्यात आली होती. महामंडळाच्या धोरणाप्रमाणे प्रशिक्षणास पाठविण्यासाठी संदेश देऊन तीन संधी देण्यात येतात. त्यानुसार आपणास प्रशिक्षण सत्र क्रमांक चौसष्ट, पासष्ट व सहासष्टमध्ये आपणास प्रशिक्षणासाठी बोलविण्यात आले होते. परंतु प्रशिक्षण सत्र क्रमांक सहासष्टमध्ये प्रशिक्षणासाठी अतिरिक्त उमेदवार हजर झाल्यामुळे उर्वरित सर्व उमेदवारांना परत करण्यात आल्यामुळे आपणास विशेष बाब म्हणून प्रशिक्षणाची एक अंतिम संधी देण्यात येत आहे. जसं की मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे, आता सध्या जी ट्रेनिंग चालू आहे त्यामध्ये बऱ्याचशा मुलांना या ठिकाणी वापस पाठवण्यात आले होते. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, त्या ठिकाणी अतिरिक्त मुलं त्या ठिकाणी हजर झाले होते ट्रेनिंगसाठी, तर त्यामुळे बऱ्याचशा उमेदवारांना वापस पाठवले होते आणि त्यांनी मला कमेंटच्या माध्यमातून सुद्धा सांगितलं होतं. तर काळजी करायची गरज नाही मित्रांनो, तुमच्यासाठीच आलेली ही अपडेट आहे, तुम्ही इथे बघू शकता.
आणि मित्रांनो, तसेच प्रशिक्षणासाठी संदेश देऊनही उमेदवारांच्या प्रशिक्षणासाठी प्रतिसाद मिळत नसल्याचे निर्देशा निदर्शनास आले आहे. त्यामुळे सोबत जोडलेल्या यादीतील अकराशे एक्कावन्न उमेदवारांपैकी जे उमेदवार महामंडळात सुरक्षा रक्षक भरतीच्या प्रशिक्षणास इच्छुक आहेत, अशा यादीत नमूद उमेदवारांनी महामंडळाकडे ऑनलाईन गुगल फॉर्मद्वारे अर्ज भरणे आवश्यक आहे. हे मित्रांनो सर्वात महत्त्वाचे आहे बरं का. या ठिकाणी मागच्या वेळेस पण बऱ्याचशा उमेदवारांना हाच प्रॉब्लेम आला होता. त्यांनी इथे काय सांगितलं आहे मित्रांनो, एक गुगल फॉर्म असतो ज्याची वेबसाईट आहे एक, जो गुगल फॉर्म मी त्याची माहिती तुम्हाला या ठिकाणी देईल मित्रांनो, त्याची तुम्ही काळजी करू नका. पण तो गुगल फॉर्म भरल्याशिवाय या ठिकाणी प्रशिक्षणासाठी हजर करून घेत नाही मित्रांनो. गुगल फॉर्म या ठिकाणी भरावाच लागतो. जे उमेदवार गुगल फॉर्म भरून प्रशिक्षणास इच्छुक असल्याबाबत महामंडळास कळवतील त्याच उमेदवारांना आगामी काळात होणाऱ्या प्रशिक्षण सत्रात प्रशिक्षणासाठी महामंडळातर्फे पाठविण्यात येईल. प्रशिक्षणासाठी इच्छुक उमेदवारांनी या ठिकाणी लिंक दिलेली आहे मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, ही लिंक दिलेली आहे. या लिंकवरती गुगल फॉर्म भरणे आवश्यक आहे. सदरची लिंक दिनांक चार तीन चार तीन दोन हजार पंचवीस ते दहा तीन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत चालू असेल. तर मित्रांनो, सदरची जी लिंक आहे ते चार तारखेपासून तर दहा तारखेपर्यंत, म्हणजे तुमच्याकडे फक्त या ठिकाणी सहा दिवस आहे आणि सायंकाळी पाच वाजेपर्यंत लिंक चालू असेल. तरी सदर कालावधीतच गुगल फॉर्म भरून विनंती करणाऱ्या उमेदवारांनाच प्रशिक्षणासाठी संधी देण्यात येईल. गुगल फॉर्मद्वारे विनंती अर्ज न करणाऱ्या उमेदवार प्रशिक्षणास इच्छुक नाही असे गृहीत धरून त्यांची नावे महामंडळाच्या प्रशिक्षण विभागाच्या प्रतीक्षाधीन यादीतून रद्द करण्यात येतील याची नोंद घ्यावी. मित्रांनो, जर गुगल फॉर्म तुम्ही भरला नाही तर तुम्हाला या ठिकाणी प्रशिक्षणासाठी घेणार नाही, त्यामुळे गुगल फॉर्म भरणे या ठिकाणी आवश्यक आहे. जर तुम्हाला गुगल फॉर्मची माहिती या ठिकाणी नसेल तर मला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा, मी त्यावर सुद्धा तुम्हाला एक व्हिडिओ या ठिकाणी बनवून देईल. प्रशिक्षणास हजर होताना प्रशिक्षण शुल्क म्हणून सुरक्षा अनामत रक्कम रुपये पंधरा हजार, रुपये दहा हजार नॉन रिफंडेबल आणि रुपये पाच हजार रिफंडेबल भरणे आवश्यक आहे याची नोंद घ्यावी. पंधरा हजार रुपये ट्रेनिंगसाठी घेतात मित्रांनो, त्यामध्ये दहा हजार रुपये महामंडळ स्व म्हणजे खर्चासाठी घेतात आणि जे पाच हजार रुपये असतात ते तुम्हाला या ठिकाणी रिफंडेबल होतात. सुरक्षा रक्षक पदाचे पंचेचाळीस दिवस मूलभूत प्रशिक्षणास हजर होताना प्रशिक्षणास सक्षम असल्याचे वैद्यकीय प्रमाणपत्र व चरित्र पडताळणी सादर करणे आवश्यक असेल. प्रशिक्षणा हजर व्हायच्या टायमाला तुम्हाला मेडिकल सर्टिफिकेट आणि पी सी सी म्हणजे police कॅरेक्टर सर्टिफिकेट हे आणावं लागते मित्रांनो. सोबत जोडण्यात आलेले सहपत्र एकमध्ये प्रशिक्षणासाठी हजर होताना अटी व शर्तीची माहिती देण्यात आली आहे. मित्रांनो, एक सहपत्र आहे जे तुम्हाला आपलं एक टेलिग्राम चॅनल आहे मित्रांनो, मी व्हिडिओच्या म्हणजे आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही ॲड व्हा, ही माहिती तुम्हाला त्या ठिकाणी पी डी एफच्या स्वरूपामध्ये संपूर्ण माहिती मिळून जाईल. आणि या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, अकराशे एकावन्न उमेद पुरुष उमेदवारांची या ठिकाणी यादी दिलेली आहे. या यादीमध्ये तुमचं नाव आहे का बघा आणि गुगल फॉर्म दिलेला आहे, तो गुगल फॉर्म या ठिकाणी भरायचा आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी अकराशे एकावन्न पुरुष उमेदवारांची यादी आहे. तर तुम्हाला प्रशिक्षणासाठी हजर व्हायचे असेल तर सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी माहिती भरून तुम्ही हजर होऊ शकता. तर मित्रांनो, अकराशे एकावन्न उमेदवारांची यादी आहे. यादी या ठिकाणी खूप मोठी आहे. तर तुम्ही तुम्हाला ही यादी आपल्या चॅनलवर मिळून जाईल. चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, त्यात तुम्ही ॲड व्हा व जे पण काही कार्यालयीन आदेश वगैरे येतात मित्रांनो, ते सर्व तुम्हाला त्या ठिकाणी पी डी एफ स्वरूपामध्ये मिळून जाईल. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर ही चाललेली होती अत्यंत महत्त्वाची अपडेट. तर या ठिकाणी परत पुरुष सुरक्षा रक्षकांना एक संधी पण देण्यात आलेली आहे या ठिकाणी प्रशिक्षणासाठी पाठविण्याची. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून सुद्धा विचारू शकता. मी तुम्हाला त्या ठिकाणी तुमचे प्रश्नांची उत्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. तर भेटूया मित्रांनो नवीन माहिती आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.